राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha आरक्षणाच्या गोष्टीवरती किंवा याचिकेवरती काल सुप्रीम कोर्टामध्ये खूप इंटरेस्टिंग घटना घडली. ती घटना काय घडली आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मराठा आरक्षणाचं याचिका करते आपले सर्वांचे लाडके गुणरत्न सदावर्ते. लाडके म्हणायचे की काय म्हणायचे तुम्हीच ठरवा, पण आता कसं आहे म्हणावं लागतं म्हणून मी म्हणतोय. दुसरी गोष्ट, दिलीप पाटील म्हणून मराठा आरक्षणाची याचिका करते आहेत आणि devendra fadnavis यांची प्रतिक्रिया, या तिन्ही गोष्टींवरती आपण बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ छोटासाच असेल परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये करा. मी आजकाल प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो आणि देतोच. तर मित्रांनो, काल महाशिवरात्री होती आणि महाशिवरात्रीच्या दिवशी गुणरत्न सदावर्तेंनाही खुश केलं, मराठा समाजालाही खुश केलं आणि सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांनाही खुश केलं हायकोर्टाने. कसं केलं तुम्हाला सांगतो. काल एक म्हणजे याचिका आपल्या 4-5 याचिका टाकलेल्या मराठा 10% जे मराठा आरक्षण दिले सरकारने, त्या आरक्षणाला विरोध म्हणून एक 4 ते 5 याचिका हायकोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत. तर त्याच्यातली एक याचिका ही ह्याची होती आपली गुणरत्न सदावर्तेची, आणि त्याला क्रॉस म्हणून आपले मराठा समाजाचे समर्थक दिलीप पाटील म्हणून आहेत त्याची होती. तर काल हायकोर्टाने सांगितलं 40,000 जागा निघतायत आता सरकारचे, ध्यान ठेवा ही गोष्ट. तर त्या 40,000 जागामध्ये मराठ्यांना 10% आरक्षण मिळावं ह्या पद्धतीची याचिका होती आणि 10% मराठ्यांना जागा सोडाव्यात. बरं, हेच गोष्टीवरती हायकोर्टाने देखील काय बोलले की म्हणजे स्टे लावावा. 10% गुणरत्न सदावर्तेची याचिका अशी होती की जे 40,000 जागा निघतात म्हणजे त्यातल्या त्यात 17,000 ह्या पोलीस भरतीच्या आणि उर्वरित इतर वैद्यकीय असतील किंवा इतर कुठल्या गोष्टींच्या असतील, अशा टोटल मिळून एक 40,000 जागा गव्हर्नमेंटच्या तर निघतात. तर त्याच्यावरती मराठ्यांना 10% आरक्षण मिळू नये असं गुणरत्न सदावर्तेंची हे होती, स्टे होता, म्हणजे स्टे यावा त्या कायद्यावरती जो आता 20 फेब्रुवारीला सरकारने केला होता 10% आरक्षणाचा. परंतु हायकोर्टाने सरळ सरळ सांगितलं की भरती प्रक्रियेमध्ये मराठ्यांना 10% आरक्षण मिळावं आणि जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय येत नाही आहे तोपर्यंत ह्या भरती प्रक्रियेत मराठ्यांना 10% आरक्षणाच्या हिशोबाने त्या 40,000 जागांमध्ये 10% जागा सोडाव्यात आणि द्याव्यात. परंतु जर सुप्रीम कोर्टाने उद्या कुठलाही निर्णय दिला, उद्या ते 10% आरक्षण टिकलं नाही टिकलं तर त्याच्यानुसार त्या 10% आरक्षणाच्या ज्या आता जागा सोडलेत त्याचा निर्णय होणार. म्हणजे असं समजून घ्या, 2 मिनिटं मी तुम्हाला क्लिअर करतो. आता तुमचे 10% म्हणजे 40,000 जागांपैकी 10% तुम्हाला मिळाल्या, जवळजवळ 4,000 जागा तुम्हाला भेटल्या.
10% ना, 4 10 4 बरोबर आहे ना? तर 4000 जागा मराठा समाजाला मिळाल्या आणि समजा उद्या सुप्रीम कोर्टाने हे 10% आरक्षण रद्द केलं तर ते 4000च्या 4000 जागा मराठ्यांच्या हातातून निघून जाणार. हे सगळं गणित सुप्रीम कोर्टाच्या हातात आहे. मग काल हायकोर्टाने तेच केलं. गुणरत्न सदावर्ते खुश झाला, कारण गुणरत्न सदावर्तेला माहिती आहे की हायकोर्टाने काही निर्णय देऊ द्या, सुप्रीम कोर्टात आम्ही जाऊन निर्णय चेंज करू शकतो, कारण सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे आरक्षणावरती. सरकार करून करून काय चॅलेंज करणार ना? ह्याच्या आधी सरकारने चॅलेंज केलं होतं आणि सरकार सुप्रीम कोर्टाच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण मुळात 10 50% आरक्षणाची लिमिट असताना एक्स्ट्रा आरक्षण देणं हे राज्य सरकारच्या हातातच नाही आहे. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. त्याच्यामुळंच गुणरत्न सदावर्ते काल खुश झाला, 10% आरक्षणाच्या 10% जागा मराठ्यांना मिळणार ह्या गोष्टीमुळे मराठा समर्थन असणारं दिलीप पाटील हेही खुश झाले आणि सरकारलाही देखील वाटलं की आता ठीक आहे, मराठ्यांना 10% जागा मिळतात, याचा अर्थ आम्ही मराठ्यांना जाऊन सांगू शकतो 10% तुम्हाला आम्ही आरक्षण दिले म्हणून. परंतु या सगळ्या गोष्टींचं तथ्य काय आहे किंवा या सगळ्या गोष्टींचं एंड कुठे, तर सुप्रीम कोर्टात आहे. सुप्रीम कोर्ट उद्या जर बोललं की हे 10% आरक्षण टिकणार नाही किंवा रद्द केलं तर त्या 4000 लोकांचं काय होणार किंवा ते 10% जागांचं काय होणार, ह्याचं सरकारने अजून स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे आणि ते द्यावं सरकारने स्पष्टीकरण असं माझे मत आहे. कारण 4000 मुलं मुली आमच्या आज मराठा समाजाच्या असतील, त्या 10% आरक्षणाच्या नादाला लागून फॉर्म भरतील, सगळं करतील आणि उद्या 5-6 महिन्यानंतर जर ते हे 10% आरक्षण टिकलं नाही कोर्टात आणि ते रद्द झालं तर त्या 4000 मुला मुलींचं आयुष्य बरबाद नाही होणार का? किंवा त्यांच्या 4000 मुला मुलींचं आयुष्य एक एक वर्षांनी कमी नाही होणार का? किंवा एखाद्याच्या आयुष्यातला शेवटचा अटेम्प्ट असू शकतो सरकारी नोकरीमधला, त्यांनी काय करावं परत पुढं? खूप साऱ्या गोष्टी आहेत. मला एकच गोष्ट म्हणायची आहे की एक एक दिवस जरी तुम्ही उशिरा तुमचं डिसिजन दिलं ना, निर्णय दिले ना, इथं एकेका मुलाचे आयुष्य बरबाद होतात, पिढ्याने पिढ्या संपून जातात. म्हणजे समजा एखाद्या मुलाला 5 वेळा अटेम्प्ट द्यायचा परवानगी आहे आणि त्याचा चौथा 4 अटेम्प्ट ऑलरेडी देऊन झाले, सिलेक्शन नाही झालं आणि आत्ता शेवटचं सिलेक्शन होतं असं समजून चला, आपण एक उदाहरण देतो मी. आणि त्यावेळेला जर ते सिलेक्शन झालं त्याचं तर तो खुश होईल की माझं सिलेक्शन झालं म्हणून. आणि जर का ते 5-6 महिन्यांना सुप्रीम कोर्टाने हे केलं की सांगितलं की आता हे आरक्षण टिकणार नाही आहे, तर त्या शेवटचा अटेम्प्ट असणाऱ्या मुलांनी काय करावं? कारण तो आता परत कुठला अटेम्प्टही देऊ शकत नाही, त्याचं आयुष्य बरबाद झालं की नाही, त्याची पिढी पूर्ण बरबाद झाली. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की जोपर्यंत एक फायनल ठोस निर्णय येत नाही आहे हायकोर्टाकडून किंवा सुप्रीम कोर्टाकडून की आत्ता तुम्ही 10% आरक्षणाच्या हिशोबाने तुम्हाला आता आरक्षण दिलेलं आहे, 10% आरक्षणाच्या हिशोबाने तुम्ही भरती प्रक्रिया करा, इथून पुढचे जे काही जागा निघतील किंवा इथून पुढच्या काही गोष्टी असतील त्या गोष्टींवरती जोपर्यंत सुप्रीम कोर्टाची मोहर लागत नाही किंवा सुप्रीम कोर्टाचं म्हणणं येत नाही तोपर्यंत तुम्ही भरती बी काढू नका आणि समाजाला आरक्षण द्यायचं आश्वासनही देऊ नका आणि जागाही कुठल्या देऊ नका. तुमचं मत काय ह्या गोष्टीवरती मला कमेंट करून सांगा की मराठ्यांना ठोस निर्णय मिळावा की असंच लटकत ठेवावं सरकारने, ह्याच्यावरती तुमचं मत काय मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.